फायनली शेतकरी मित्रांनो, 75% राहिलेला उर्वरित 75% पीक विमा आता दिनांक 10 ते 15 जुलैपासून वाटपास सुरुवात होणार आहे. हे सर्वात आधी मी याच्याकरता सांगितलं की बरेचसे शेतकरी सांगते की अगोदरच तारीख काय ते फिक्स सांगून द्या. तर शेतकऱ्यांनो, जे उर्वरित जी 75% पीक विम्याची रक्कम राहिलेली होती, परंतु तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी त्याच्यामध्ये फक्त 12 जिल्हे म्हणजे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, तसं तर मित्रांनो त्याच्यात 24 जिल्ह्यांकरता तो पीक विमा भेटणार आहे, परंतु पहिल्या टप्प्यामध्ये तो 12 जिल्ह्यांकरता तो पीक विमा वाटप होणार आहे. त्याच्यात कोणते कोणते ते 12 जिल्हे आहे, काय काय किती त्यांच्याकरता निधी आलेला आहे शासनाकडून, कारण की गेल्या मागच्या झालेला आता एक दोन दिवसापूर्वीचा पावसाळी अधिवेशनामध्ये ह्या चर्चा म्हणजेच त्याच्यावरती खूप मोठे प्रश्न उठवण्यात आलेले होते पीक विम्या संदर्भातील, कारण की खरीप 2023च्या हंगामामधील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. यालाच अनुसरून जे की खरीप 2023च्या पीक विमा अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांना बऱ्या याच्या म्हणजेच की बहुतांश शेतकरी होते त्यांना एक रुपयाचा त्याचा लाभ भेटला नव्हता. तर शेतकरी त्यांना आता हेक्टरी 25,000 ते 30,000पर्यंत, काहीला 12,000 म्हणजेच की 20,000 ते 22,000पर्यंत असे काही पैसे अलग अलग त्यांच्या क्षेत्रानुसार त्यांच्या पिकानुसार त्यांना भेटणार आहे. तर शेतकरी 12 जिल्ह्यांकरता तो पीक विमा वाटप म्हणजे पहिल्या टप्प्यात 12 जिल्हे आहे. तर शेतकरी आपण आता सर्वप्रथम जिल्हानिहाय यादी ती बघूया. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी आपण जाणून घ्या की कोणते कोणते 12 जिल्हे आहेत. तत्पूर्वी तुम्हाला एक सर्वप्रथम थोडक्यात एक अपडेट आहे. तर खरीप 2023च्या पीक विम्याचे अंतिम आकडे म्हणजे आकडे लवकरच प्रसिद्ध केले जाणार आहे. राहिले उर्वरित शेतकऱ्यांना पण त्याचा पीक विमा लवकर लवकर भेटणार आहे. उर्वरित 12 जिल्ह्यांकरता आता म्हणजे 47 ते 48% पीक विमा वाटपास लवकरात सुरुवात केली जाणार आहे. दिनांक 10 जुलै ते 15 जुलैच्या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की कोणते कोणते जिल्हे आहे. तर शेतकरी तुम्हाला एकदा थोडक्यात जिल्हानिहाय यादी म्हणजे की जिल्हे सांगतो कोणते कोणते ते 12 जिल्हे. तर नंबर 1ला शेतकरी मित्रांनो मराठवाड्यातील म्हणजे की जालना जिल्हा, त्याच्यानंतर आहे बीड, त्याच्यानंतर आहे यवतमाळ, नांदेड, नाशिक, परभणी, लातूर, वाशिम, अकोला, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो एकूण हे 12 जिल्हे आहे. या 12 जिल्ह्यांकरता हा पीक विमा वाटपा सुरुवात होणार आहे. किती तारखेपासून होणार आहे हे पण सांगतो शेतकरी मित्रांनो, 10 ते 12 जुलै किंवा 15 जुलैपासून तुमच्या अकाउंटमध्ये थेट ते पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी याच्याकरता 460 कोटी रुपयाचा निधी जो की राज्य शासनाच्या माध्यमातून जे की पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी वितरित करून द्यायचं ठरवलेले आहे. आता जे राहिलेले उर्वरित बाकी जिल्हे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, जे बाकी जिल्ह्यांना पण शेतकरी मित्रांनो 30 जुलैच्या आत म्हणजे जुलैच्या एंडिंगपर्यंत तो पीक विमा येऊन जाईल. कारण की हा पहिल्या टप्प्यातील म्हणजे की नेमकंच पहिल्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे उर्वरित राहिलेला 75% पीक विम्याची, तर लवकरच त्या जिल्ह्यांना पण राहिलेला, तर त्याच्याकरता पण आपण लवकरच नवीन एक दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून टाका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.